नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत कोलकाता येथील एका लेडी डॉक्टरवर झालेला अत्याचार, खून आणि बलात्काराचं प्रकरण. 8 ऑगस्टच्या रात्री 11 वाजता संजय रॉय प्रथमच रुग्णालयात आला होता. तो तिथे सुमारे अर्धा तास थांबला, मग बाहेर पडला. त्यानंतर रात्री 1 वाजता तो पुन्हा रुग्णालयात आला, पण यावेळी तो सकाळी 4 वाजून 37 मिनिटांनी रुग्णालयाच्या बाहेर पडला आणि थेट कोलकाता पोलिसांच्या बॅरकमध्ये जाऊन झोपला. तो त्या सेमिनार हॉलमध्ये सुमारे 40 मिनिट थांबला होता, जिथे ज्युनियर डॉक्टरचा मृतदेह सापडला होता. तिच्या दोन्ही डोळ्यातून आणि तोंडातून रक्त गळत होते. ओठ जखमी, चेहरा जखमी, मान जखमी, दोन्ही हाताच्या बोटावर जखमा आणि नखे रक्तबंबाळ होती. तिला खूप अत्याचार सहन करावा लागला होता. जखमामुळे ती वेदना सहन करू शकली नाही आणि बेशुद्ध होऊन पडली. तिच्या डोळ्यावर असलेला चष्मा तुटून तिच्या डोळ्यांना इजा पोचली होती. डोळे बंद होते आणि ती बेशुद्ध होती. आणि तो भयानक माणूस तिला तिच्या शेवटच्या श्वासापर्यंत पीडित करत राहिला. संजय इतका नशेत होता की त्याला कळत नाही की ती जिवंत आहे की मेली. ज्युनियर डॉक्टरची पोस्टमार्टम रिपोर्ट आली, जी तिच्या प्रत्येक जखमेची माहिती देते. तिच्या शरीरावर असलेल्या जखमामुळे ती स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत होती. तिच्या चष्म्याचा काच फुटून तिच्या डोळ्यामध्ये रुतला होता. चेहरा, नाक, तोंडावरच्या जखमा तिला आरोपीने काबूत ठेवण्याचा प्रयत्न केला होता हे सांगत आहे. रिपोर्टमध्ये असंही म्हटलं आहे की ती बेशुद्ध झाल्यावर तिच्या खाजगी भागावर जखमा करण्यात आल्या होत्या. कोलकाता पोलिसांनी ती पोस्टमार्टम रिपोर्ट व्हिक्टीमच्या कुटुंबाला दिली आहे आणि त्या रिपोर्टमध्ये डॉक्टरच्या शरीरावर किमान 10 जखमा असल्याचे नमूद करण्यात आले आहे. पुढील तपास सर्वसाधारणपणे संबंधित पोलीस विभागाच्या तपास पथकाद्वारे केला जातो. अशा गंभीर गुन्ह्यामध्ये तपास काम कोलकाता पोलीस करत आहे. विशिष्ट परिस्थितीमध्ये तपास CBI किंवा CID सारख्या उच्च संस्थाकडे देखील हस्तांतरित केला जाऊ शकतो, परंतु यासाठी न्यायालयाचे आदेश किंवा सरकारचे निर्देश लागतात. या प्रकरणात कोलकाता पोलीस हेच तपास करत आहे की हे महत्त्वपूर्ण पुरावे गोळा करून, जसे की DNA चाचण्या आणि CCTV footage, जेणेकरून गुन्हेगाराला शिक्षा मिळू शकेल. आता हेच पाहणे महत्त्वाचे आहे की खरोखरच या लेडी डॉक्टरला न्याय मिळेल का, किंवा अशा आणखीन किती लेडी डॉक्टर आहे ज्या बळीचा बकरा बनवल्या जातील. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.